नमस्कार मंडळी, तर आज मी आलो आहे वेंगुर्ल्याला कायाक करायला माझ्या फॅमिलीसोबत.
Madatlo Sahil आम्हाला घेऊन आलेला आहे इथे कायाकिंगला. बघूयात तर आता आम्हाला कुठं कुठं फिरवतोय ते. आणि ही व्हिडिओ आमची युट्यूबला गेली पाहिजे.
फ्रीमध्ये.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
आणि त्यानंतर आम्ही थोडा वेळ फोटोशूट केला आणि आम्ही सेफ्टी जॅकेट घातलं.
तर आम्ही आता चाललो आहे कायाकिंग करायला, आमचे भाऊजी आणि माझी बहीण. हा माझा सगळ्यात जवळचा मित्र. अरे कर ना जरा, चल ना फास्ट.
त्याला काय कायाकिंग येत नाही, पण माझं सगळं पण येत नाही. गार्डनचा कल्पेश नावाला फक्त लावतोयस ना, रेसिंग लावतोयस ना.
चला रेस थांब.
चालेल चल, काय नाही.
तर आम्ही आता पुढे आलो आहे आणि आमचा ढापू राहिला आहे मागे. तो खूप मागे आहे कारण तो एकटाच आहे.
तो थोडं थांबा रे.
तर थांबतोय आता मी इथे, थोडं वेट करतोय. खूप चांगलं वाटतंय. कल्पेश, कसं वाटतंय तुला गावी येऊन, कोकणात येऊन तुला काय वाटतंय?
मस्त, एकदम छान.
आ
I really enjoying Konkan.
आवडलंय ना तुला?
या.
मागून येतात आमचे भाऊजी.
कौशलला येऊ दे रे.
थांब ना, कौशल्य येऊ दे, थांब. भाऊजी, कसं वाटलंय तुम्हाला गावी येऊन?
एकदम झाक वाटलंय मला.
पलटी झाली.
कसं वाटलंय तुम्हाला?
काय काय नाही, आपण एकदम मस्त,
मस्त.
आवडलंय?
हो.
खूप छान वाटलं इकडे येऊन. तरी साहिलने किती बोललं पण मला एका गोष्टीचं खूप वाईट वाटलंय की मी त्याला माफ करू शकत नाही त्या गोष्टीसाठी.
कशाचं वाईट वाटलं तुम्हाला? कशाचं वाईट वाटलं?
त्यांनी सांगितलं की माझ्यापेक्षा त्याला एक जवळचा जास्त वाटतो व्यक्ती आणि तो त्याच्याबरोबरच आता फिरतोय.
अच्छा, म्हणजे कल्पेश बद्दल बोलताय.
आणि व्लॉग मध्ये पण सांगताना त्यांनी तेच सांगितलं की खूप जवळचा मित्र आहे. मग तोटी बिटी कोण आहे? तो काय जवळचा दिसत नाही वाटतं.
कोण होती?
कल्पेश फिरव आता, इथे फिरव.
कुठं फिरव?
तू नको फिरू.
याच्यात पण याच्यात पण नाही बघ.
आई,
मग तिकडे पाण्याजवळ राहून फोटोशूट केला. फोटोशूट झालं, नंतर आम्हाला परत घरी जायला लेट होत होता, त्यामुळे आम्ही लवकर निघालो तिकडून.
इकडे बघ, साहिल काढतोय.
हे तापायला झालं, जाऊया का रे?
जायचं का? कंटाळा आला आता.
चला चला, रेसिंग लावूया आधी.
चल जाऊ आता.
कौशल्य होऊ दे, एक कौशल्य होऊ दे.
आयला एकटी एवढी फास्ट चालवते बघ.
हा चल.
मग तिकडून येऊन आम्ही लाईफ जॅकेट काढून आम्ही परत घरी जायला निघालो.
झालं कल्पेश,
येस, मला गॉगल एक फोटो काढायचा.
मस्त झालं.
आवडलं?
कौशल, मोबाईल कुठे? जा तिकडे, मला एक फोटो काढायचा.
चला तर मग निघू आता घरी. बस झालं.
तुम्हाला पण असं कायाक करायचं असेल तर वेंगुर्ल्याला जाऊन वेंगुर्ला कायाकला नक्की भेट द्या. धन्यवाद. आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.